नमस्कार, कव्हरेज डॉट कॉमच्या या व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतो. सध्या महाराष्ट्रात प्रामुख्याने आरक्षणाची जी मागणी आहे ते महाराष्ट्रामध्ये मुद्दा तापलेला आहे. यानंतर आता मराठा समाजाची देखील मागणी होती आणि त्यानंतर धनगर समाजाला सुद्धा हैदराबाद गॅजेटनुसार STमध्ये आरक्षण द्यावं अशी देखील मागणी करण्यात आली होती आणि त्यानंतर आता बंजारा समाज देखील या आरक्षणाची मागणी करताना पाहायला मिळतो. परंतु आता वंजारी समाजाची देखील एक मागणी आहे की हैदराबाद गॅजेटनुसार वंजारी समाजाला देखील STमध्ये आरक्षण द्यावं. या मागणीसाठी बाळासाहेब सानप या ठिकाणी आले होते. नेमकं काय मागणी सानप साहेब?
नाही, वंजारी समाज हा कष्टकरी समाज आहे, ऊसतोड कामगार आहे, रात्रंदिवस कष्ट करणार आहे. गेली अनेक पिढ्याना पिढ्या हा समाज भटकणारा, स्वतःची उपजीविका भागणारा कष्टाळू समाज आहे. आणि आम्ही हैदराबाद गॅजेटमध्ये आम्ही STमध्ये आहोत आणि त्या गॅजेटमध्ये जर आम्ही STमध्ये आहोत तर आम्हाला महाराष्ट्रामध्ये STचं आरक्षण मिळालं पाहिजे, आमची भूमिका आहे. आणि आरक्षण घेण्याचा मी आपल्या माध्यमातून मी आरक्षण मागण्याचा हेतू माझा स्पष्ट आहे की ज्या पद्धतीने आज आमचे हजारो पोरं IAS IPS झाले त्या गोष्टीचा गर्व आहे. त्याचं कारण असं आहे की मुंडे साहेबांनी ज्यावेळी 2% आरक्षण दिलं त्यावेळी पहिल्या पहिल्या जागा भरल्या गेल्या आणि ज्यावेळी आमच्या समाजातले पोरं NTDमध्ये जागाच निघत नाही म्हणून ओपनमध्ये जावं लागतं आणि ओपनमधून सिलेक्शन केलं की व्हेरिफिकेशन केलं जातं. ही भूमिका लक्षात आल्यानंतर आमचं नुकसान व्हायला लागलं, आमच्या गरीब मुलांचं नुकसान व्हायला लागलं. आज एक पालक जर एखाद्या मुलाला शिकवायचं ठरवलं तर 20 ते 25 लाख रुपये त्याचं शिक्षण होईपर्यंत लागतात. तेही त्याच्या कष्टाचे पैसे आहेत, घामाचे पैसे आहेत, ते काय असं ह्याचे पैसे नाही ना. मग त्याच्यासाठी आमची प्रमुख मागणी आहे की आम्ही त्या स्टेटमध्ये हैदराबाद गॅजेटनुसार जर आम्ही STमध्ये असलो तर आम्हाला महाराष्ट्रामध्ये STचं आरक्षण मिळालं पाहिजे. आमच्या गरीब जनतेला, ऊसतोड कामगाराच्या मुलाला नोकरी मिळाली पाहिजे, ही आमची स्पष्ट भूमिका आहे. आज हजारो मुलं आमच्या म्हणजे आज नोकरीमध्ये आहेत, फाईट करतात, म्हणजे ताकदीने अभ्यास करतात, रात्रंदिवस करतात. मग या मुलाला नोकरी मिळाली पाहिजे. आम्ही STमध्ये गेलो तर आम्हाला 100% न्याय मिळेल आणि आम्ही त्या पद्धतीने करतोय. राज्याच्या मुख्यमंत्र्याला माझी विनंती आहे की आम्ही थोड्या दिवसामध्ये मुख्यमंत्री साहेबाची भेट घेणार आहे. मी सरकारला सरकारला निवेदन देतो आहे आणि निवेदन देत असताना त्याच्यात क्लिअर सांगू की आम्हाला महाराष्ट्रामध्ये हैदराबाद गॅजेटनुसार महाराष्ट्रामध्ये वंजारी समाजाला ST प्रवर्ग आरक्षण पाहिजे आणि ते द्यावं लागेल.
सानप साहेब, एकीकडे जर बघायला गेलं तर धनगर समाज असेल, बंजारा समाज असेल, STतून मागणी करतोय, परंतु ST समाजातील एका आमदारांनी म्हटलं की कुठल्याही समाजाला ST आरक्षणामध्ये येऊ दिलं जाणार नाही.
नाही, येऊ दिलं जाणार नाही हा भाग वेगळा आहे.
आम्ही राज्याला मागतोय, मुख्यमंत्र्याला मागतोय ना, सरकारला मागतोय ना. आम्ही सरकारने जर गॅजेटचा विचार केला, आम्ही एका स्टेटमध्ये एक आहोत आणि दुसऱ्या स्टेटमध्ये एक असेल तर नाही होणार ना. किंवा एका समाजाला त्या गॅजेटनुसार आरक्षण मिळतं आणि आम्हाला मिळणार नाही असं काहीच नाही. त्या गॅजेटमध्ये धनगर समाज आहे, बंजारा समाज आहे, वंजारी समाज आहे. आम्ही कोणाला विरोध करणार नाही, परंतु आम्ही त्या स्टेटमध्ये ST आहोत तर ह्या स्टेटमध्ये आम्ही ST होणार आणि आम्ही घेणार. नाहीतर 2% आम्हाला 5% आरक्षण मिळालं पाहिजे. नंबर 2ची भूमिका आहे की आम्ही ओपन कॅटेगरी म्हणून ज्यावेळेस आमचे पोरं नोकरी करतात त्यांना तुम्ही कॅटेगरी बदलून NTDमध्ये टाकलं जातं, मग ओपन कॅटेगरीचा अर्थ काय होतो हेही सरकारने दाखवून दिलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीमुळं आम्ही STची मागणी करतो आहे. आम्हाला STच्या आरक्षणातून मागणी आहे आणि ती सरकारला द्यावं लागेल. वंजारी समाज हा आक्रमक आहे, वंजारी समाज हा आक्रमक आहे आणि आक्रमक समाज या महाराष्ट्राला माहिती आहे कोण आहे. त्याच्यामुळे माझी सरकारला विनंती आहे की आपण ह्या मागणीकडे लक्ष द्यावं. आम्ही थोड्या दिवसातच मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन सरकारला निवेदन देणार आणि त्यांना सांगणार ही आमची मागणी आहे, ह्या मागणीकडे लक्ष द्यावं. नसता वंजारी समाज लढवाई आहे, मुंडे साहेबांनी संघर्ष करायला शिकवलेला आहे, तो संघर्ष पुन्हा रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही.
शेवटचा प्रश्न आहे सानप साहेब, आता या आरक्षणासाठी ST मधून मिळवण्यास पुढची पावलं वंजारी समाजात काय असणार?
नाही होईल ते. आता मी फक्त एकदा सरकारला आवाहन करतो, विनंती केली. आता याच्या पुढच्या लढाई आम्हाला लढायची माहिती आहे आणि आम्ही 100% लढू, अशी लढू, अशा ताकदीने लढू की न्याय देईपर्यंत गपच बसणार नाही आणि थांबणार पण नाही. त्यामुळे माझी सरकारला विनंती आहे, आम्ही वेगळं काहीच मागत नाही. तुम्ही जे देताय त्यातलंच आम्ही मागतोय, ज्या चौकटीत बसताय त्याच्यातलंच मागतोय, ज्या चौकटीत आहे तेच मागतोय, वेगळं काहीच मागत नाही. त्यामुळे माझी सरकारला कळकळीची विनंती आहे की आपण आम्हाला ST प्रवर्गातून आम्हाला या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आरक्षण द्यावं, ही आमची विनंती आहे.
नक्कीच मंडळी, आपण ज्यांचे संवाद साधला ते बाळासाहेब सानप होते आणि धनगर समाजानंतर त्याचबरोबर बंजारा समाज आणि आता वंजारी समाज देखील ST आरक्षणाची मागणी करतो. नक्कीच या आरक्षणाची लढाई महाराष्ट्रात कुठे जाऊन थांबते हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार.